हे पहा, अशा प्रकारे मी मुलांच्या या उपक्रमाची तयारी केलेली आहे. छोट्या छोट्या सुपल्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं धान्य ठेवलेलं आहे आणि प्रत्येक मुलाला एक एक सुपली अशी ही देणार आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये ज्या धान्याचं वर्गीकरण करायचं आहे ते एक एक कडधान्य इथं ठेवलेलं आहे. म्हणजे त्याप्रमाणे मुलं कडधान्य त्या त्या प्लेटमध्ये निवडून बाजूला ठेवतील. चला तर मग पाहूया मुलांना कडधान्य निवडणे हा उपक्रम किती आवडतो. पहा, माझ्या वर्गातील युग, गगन, ओम, यश, श्रेयस, अर्णव, रुकेश छान धान्य निवडत आहेत. छोटी छोटी सुपली त्यांना खूप आवडत आहे. बरोबर त्या त्या प्रकारचे कडधान्य त्या त्या प्लेटमध्ये मुलं वर्गीकरण करत आहेत. आता लहान गटातील आरुष, त्यानंतर समर्थ, सम्राट, अर्पित, सोविक, अरफान, हरिओम, इब्राहिम ही मुलंसुद्धा खूप मोठ्या छा छान प्रकारे अगदी कडधान्य वेगळं करत आहेत आणि त्यामध्ये रमून गेलेली आहेत. हे बघा, मुलांनी किती छान प्रकारे सगळं कडधान्य वेगवेगळं केलेलं आहे. हे उपक्रम आपण मुलांचे घरीही घेऊ शकतो. ज्या घरामध्ये पाच वर्षाच्या आतील वयोगटातील मुलं आहेत त्यांचं मनोरंजन आणि त्या मनोरंजनातून शिक्षण यासाठी हा एक सुंदर उपक्रम.